Online rummy app, gaming app व त्याच्या जाहिराती करणाऱ्या कलाकारांच्या विरोधात अनेक वेळा भारत सरकारला व महाराष्ट्र शासनाला तक्रारी, निवेदने देण्यात आली की कायमचे बंद व्हावे. अनेक लोकांचे जीवन उद्ध्वस्त होत आहेत गेम ॲप खेळून, रम्मी ॲप खेळून. महाराष्ट्र शासन व भारत सरकारने कालच निर्णय दिलेला आहे की सर्व गेमिंग ॲप, रम्मी ॲप आणि जाहिराती करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल आणि सर्व ॲप बंद केले जातील. त्यामुळे भारत सरकार व महाराष्ट्र सरकार याचे खूप खूप आभार, कारण अनेक लोकांचे जीवन उद्ध्वस्त होण्यापासून तुम्ही रोखलं. यासाठी तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा आणि खूप खूप आभार. धन्यवाद.